Hi everyone, welcome back to my channel. My name is Shweta. आजचा आपला व्हिडिओ आहे तो डिटॅनवरती, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की De-Tan कसं करायचं, त्याचे फायदे काय काय आहेत. ॲक्च्युली मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे डिटॅन्स आहेत, ओ थ्री, रागा, ऑक्सिग्लोचे, अजून खूप सारे ब्रँड्स अवेलेबल असतात, ज्यामध्ये आज आपला व्हिडिओ जो आहे तो आहे रागा डिटॅनवरती. रागा De-Tan कसं करायचं, त्याचे फायदे काय काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. इथे मी पूर्ण फेसला वेट टिश्यूनी क्लीन करून घेणार आहे. ॲक्च्युली रागा De-Tan हा आपल्या फेसवरची जी टॅनिंग असते, जी आपली डेड स्किन असते ती पूर्ण रिमूव्ह करण्यासाठी एक असं त्याचा आपल्याला फायदा होतो. आपली जी स्किनवरची पूर्ण डस्ट असते ती आणि टॅन रिमूव्हर करतं रागा De-Tan. आधी पूर्ण व्यवस्थितपणे आपण फेसला क्लीन करून घ्यायचं. त्यानंतर आपण मी क्लिन्झिंग करते आहे इथे. फर्स्ट स्टेप ही आपली या ट्रीटमेंटमध्ये क्लिन्झिंगची असते. मी इथे क्लिन्झिंग घेतलेलं आहे आणि पूर्ण स्टेप वाईज क्लिन्झिंगच्या ज्या स्टेप्स असतात ते पूर्ण फॉलो करायच्या. क्लिन्झिंग स्टेप वाईज क्लिन्झिंग करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या स्किनची जी डस्ट वगैरे असते ती निघून जाते क्लिन्झिंगनी. रागाचं De-Tan ट्रीटमेंट जी आहे ती आपण सेपरेट पण करू शकतो. आठवड्यातून दोनदा केली तर ही एकदम उत्तम चांगलं असते. आणि जे आपण फेशियल वगैरे करतो त्याच्यानंतर पण रागा डिटॅनचा जर आपण एक्स्ट्रा पॅक दिला तर तो एकदम इन्स्टंट इफेक्ट देतो. इथे मी क्लिन्झिंग केल्यानंतर टिश्यूनी पूर्ण फेस क्लीन करून घेतलेला आहे. आणि हा De-Tan पॅक जो आहे त्यावर त्यामुळे आपल्या स्किनला अशी वेगळा ग्लो येतो आणि जी आपल्या स्किनवरची जी टॅनिंग वगैरे असते, डेड स्किन असते ती रिमूव्ह होण्यासाठी या पॅकचा खूप उपयोग होतो. म्हणजे फेशियलनंतर पण आपण हा पॅक देतो, त्यामुळे त्याला इन्स्टंट ग्लो वगैरे येतो. या पॅक लावल्याने आपले जे पोर्स असतात ते ओपन होतात आणि आपला चेहरा हा एकदम फ्रेश वाटतो. या De-Tan पॅकमध्ये मिल्क प्रोटीन्स जे इन्ग्रेडियंट्स असतात ते मी सांगते तुम्हाला. त्यामध्ये मिल्क प्रोटीन्स असते जे की आपल्या स्किनसाठी साठी एकदम पोषण असते आणि हनी असतं, हनीनी मॉइश्चरायझर करते आपल्या स्किनला. आणि एक बीन वॅक्स म्हणून येतं, बीन वॅक्स हा प्रकार असतो जो की आपल्या स्किनला स्मूथ बनवतो आणि आपल्या स्किनचं ग्लोईंग स्टेक टेक्चर देतं. आता मी इथे हा पॅक व्यवस्थित काढून घेतलेला आहे. याला पाण्याचं हात पाणी वगैरे बिलकुल याला लागू नाही द्यावं लागत, नाहीतर आपलं पूर्ण डब्यामधलं जे राहतं डब्यामधून काढताना त्याला व्यवस्थित एका स्टिकनी वगैरे काढायचं, नाहीतर याला जर पाणी वगैरे लागलं तर हे खराब होण्याची खूप शक्यता असते पॅक. म्हणून त्याला व्यवस्थित एक स्पून वगैरे ठेवायचं, त्या स्पूननी काढायचं. तुम्ही बघू शकता याचं टेक्चर किती स्मूथ आहे. आपला जो पॅक आहे तो व्यवस्थित असा स्किनवरती ब्रशनी पूर्णपणे पूर्ण स्किन कवर करून घ्यायची, पूर्ण स्किनवरती लावून घ्यायचा. आणि जो पॅक लावल्यानंतर थोडीफार इचिंग ही दोन मिनटाची इचिंग ही होणार आहे. म्हणजे प्रत्येक स्किन टाईपला ती इचिंग होतेच, ते सेन्सिटिव्ह स्किन असो की कुठली पण स्किन असो. या डिटॅनचा फायदा म्हणजे उन्हाळ्यामध्ये जी आपल्याला टॅनिंग होते, आपली स्किन सावळी पडते किंवा आपण बीचवर जातो तेव्हा आपल्या स्किनला पूर्ण पूर्ण ऑल स्किन आपली टॅन होऊन जाते बीचवरती गेल्यानंतर. त्यामुळे जर आपण जर आठवड्यातून दोनदा जर कंटिन्यू रागा डिटॅनचा यूज केला तर आपली टॅनिंग पूर्णपणे रिमूव्ह होते आणि आपली स्किन ओरिजिनल स्किन टाईप होते आणि स्किनचं टेक्चर पण बदलतं, स्किन एकदम स्मूथ होते आणि एकदम अशी ग्लो करायला लागते आपली स्किन. चला तर मग आपण याचे फायदे काय काय आहेत ते बघू. रागा डिटॅनमुळे स्किन रिमूव्ह होते, चेहऱ्यावरती एकदम इन्स्टंट ग्लो इफेक्ट मिळतो. ज्यांनी जर ही ट्रीटमेंट केली तर ज्याला एकदम इन्स्टंट ग्लो पाहिजे असला तर त्यांना आपण सांगायचं, त्या कस्टमरला सांगायचं की ते आपल्याला डिटॅनचं विचारतात की De-Tan कुठल्या प्रकारचं De-Tan आहे, तर रागा De-Tan हे एकदम बेस्ट आहे त्याच्यासाठी. जे ब्रायडल केअर जे असतात म्हणजे आपल्याला ब्राईडसाठी पण ही ट्रीटमेंट खूप हे एक महिन्या अगोदर दोन महिन्या अगोदरपासून जर आपण त्यांना ही ट्रीटमेंट दिली ब्रायडलवाल्यांना तर म्हणजे आठवड्यातून दोनदा जरी दिली तरी त्यांची स्किनमध्ये खूप छान स्मूथ टेक्स्चर आहे. आता मी हा पॅक दहा मिनिट ठेवून होल्ड करून ठेवला होता आणि त्याच्यानंतर आपली तिसरी स्टेप्स असते की याला De-Tan मसाज द्यावी लागते. De-Tan मसाजच्या आपल्या ज्या स्टेप्स असतात त्या पूर्ण फॉलो करावं लागते मसाजच्या स्टेप्स. तर त्यानंतर आपण दहा मिनिट होल्ड केल्यानंतर याला छानपैकी अशी मसाज द्यायची, ॲटलिस्ट दहा मिनिट तरी द्यायची, पाच किंवा पाच ते दहा मिनिट द्यायची. मसाज झाल्यानंतर ते व्यवस्थित टिश्यूनी पूर्णपणे क्लीन करून घ्यायचा आपला फेस. या डिटॅनमध्ये कुठल्याही प्रकारचं ब्लीच नाही, त्यामुळे सेन्सिटिव्ह स्किनसाठी वगैरे कुठल्याही ऑल स्किन टाईपसाठी हे De-Tan एकदम एकदम सुरक्षित आहे. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन ब्युटी टिप्ससोबत. बाय.